आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. घरेलू कामगार महिलांना नोंदणी प्रमाणपत्र वाटपाचा उपक्रम संपन्न. पेण, तालुका रायगड येथील क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशन संस्था आणि रायगड जिल्हा माथाडी बांधकाम व घरेलू कामगार अध्यक्ष श्रीमती शीतल माळी यांच्या संयुक्त प्रयत्नातून आज पेण शहरातील अठ्ठेचाळीस घरेलू कामगार महिलांना शासन मान्यताप्राप्त नोंदणी सर्टिफिकेटचे वाटप करण्यात आले. या नोंदणी प्रमाणपत्रामुळे लाभार्थी महिलांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत वार्षिक सहानुभूती अनुदान तसेच शासकीय योजनेअंतर्गत भांड्यांचा संच मिळणार आहे. ही नोंदणी शासनाच्या लाभदायक योजनांचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. कार्यक्रमावेळी क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशनच्या अध्यक्षा श्रीमती शीतल माळी, संस्थापक सचिव श्री दिनेश माळी, सदस्य श्रीमती राखी टाकले, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती प्रभा भोईर तसेच लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, आम्हाला आज एक नवा आधार, नवा आत्मविश्वास मिळाला आहे. संस्थेचे आणि शीतल माळी मॅडमचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. या उपक्रमाच्या माध्यमातून शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्याचा संस्थेचा आणि अध्यक्षा शीतल माळी यांचा मोलाचा प्रयत्न निश्चितच उल्लेखनीय आहे. लवकरच या महिलांना आर्थिक लाभ व भांड्यांचे संच वितरित करण्यात येणार आहेत.